संतोष आगाशे, मी इयत्ता 7व्या ब मधील विद्यार्थिनी. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व माझे प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 127व्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे एक महान समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि कृषी नेते होते, ज्यांनी शिक्षणासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि सामाजिक समानतेसाठी आयुष्य वेचले. त्यांनी शिक्षण संस्था उघडल्या, भारत कृषक समाजाची स्थापना केली, संविधानाच्या निर्मितीत योगदान दिले, तसेच शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी अनेक कायदे व धोरणे आणली. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव तर आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांचे मूळ आडनाव कदम असे होते, परंतु गावातील देशमुखीमुळे त्यांना देशमुख असे आडनाव मिळाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड व अमरावती, उच्च शिक्षण एडिनबर्ग आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात झाले. त्याचप्रमाणे ऑक्सफर्डमधून त्यांनी डॉक्टरेट ही पदवी प्राप्त केली. उच्च शिक्षण घेऊन ते स्वातंत्र्याच्या लढ्यात सहभागी झाले. त्यांनी अमरावतीतील अंबादेवी मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळावा यासाठी सत्याग्रह केला. आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन दिले आणि श्रद्धानंद वसतिगृह सुरू केले. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी त्यांनी कर्ज लवाद कायदा आणण्यात मदत केली. त्याचप्रमाणे त्यांनी महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र सुरू केले. ते संविधान सभेचे सदस्य होते, जिथे त्यांनी नागरिकत्व आणि संघराज्याबद्दल महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यांनी स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री म्हणून काम पाहिले. भूतकाळ विसरा, भूतकाळ विसरा, तलवार विसरा, जातीभेद पुरा, सेवाभाव धरा हे त्यांचे ब्रीद वाक्य होते. 10 एप्रिल 1965 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे निधन झाले. अशा या महान मानवाच्या प्रतिमेस मी वंदन करते व इथेच थांबते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.